नमस्कार मंडळी, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या नेत्या neelamgorhe यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर मर्सिडीजचे आरोप केले. त्यानंतर neelamgorhe यांच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. उबाठा सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप केल्यामुळे उबाठा सेनेकडून प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक होतं. उबाठा सेनेच्या रणरागिण्या neelamgorhe यांच्या घरावर चालून गेल्या, तिथे त्यांनी आंदोलन केलं. संजय राऊत यांनी neelamgorhe यांना निर्बुद्ध बाई असं म्हटलं. इतकंच नाही मित्रांनो, तर काल परवापर्यंत नीलम गोऱ्हेंना लक्ष्य करण्याचं काम संजय राऊत आणि मंडळी करतायत. आता या सगळ्या गोष्टीबद्दल उबाठा सेनेमधून प्रतिक्रिया उमटणं स्वाभाविक आहे. त्या उमटणं त्यात काही गैर नाही, कारण त्यांच्या नेत्यावर आरोप झालेले आहेत. पण उबाठा सेना सोडून अन्य पक्षातूनही प्रतिक्रिया उमटल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी neelamgorhe यांचं हे वक्तव्य योग्य नाही असं म्हटलं, तर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी neelamgorhe यांचं वक्तव्य मूर्खपणाचं आहे असं म्हटलं. पण मित्रांनो, नेमका आक्षेप कशावर आहे? neelamgorhe यांनी मर्सिडीजचा आरोप केला त्याच्यावर आक्षेप आहे की neelamgorhe यांनी साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून हा आरोप केला यावर आक्षेप आहे? साहित्य संमेलनाच्या व्यासपीठावरून त्यांनी राजकीय वक्तव्य केलं असं जर म्हटलं जात असेल तर तेही चुकीचं आहे, कारण साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाची पवित्रता खरंच राहिली आहे का हा महत्वाचा मुद्दा आहे. संमेलनाचे अध्यक्ष, पदाधिकारी, साहित्यिक हे अशा व्यासपीठावरून हिंदुत्व, मोदी यांच्यावर सातत्याने टीका करत असतात. त्यावेळेस ते आपला छुपा राजकीय अजेंडा पुढे आणत नसतात का? इतकंच नाही मित्रांनो, तर अशी टीका करताना त्यांना कुठलीही सुचिरभूतता नसते. आपण कुठलं व्यासपीठ वापरतो हे त्यांच्या ध्यानीमनीही नसतं. त्यांचं लक्ष ठरलेलं असतं ते म्हणजे अशा व्यासपीठावरून मोदी, भाजप, हिंदुत्व यांच्यावर टीका करणं. आणि ते सगळं पहिल्या दिवशी झालं. त्यामुळे जर neelamgorhe यांनी ते व्यासपीठ राजकीय टीकेसाठी वापरलं असेल तर त्यात साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाची पवित्रता नष्ट झाली असं म्हणणं ठार चुकीचं आहे. मग मुद्दा कुठे आहे? तर मुद्दा एकच आहे की neelamgorhe जे काही म्हणाल्यात ते खरं की खोटं एकतर neelamgorhe यांना माहिती आहे किंवा दुसरं उद्धव ठाकरे यांना माहिती आहे. अशा वेळेस चारी बाजूने neelamgorhe यांच्यावर टीका सुरू झाली त्यावेळेस त्यांच्या पक्षातले प्रमुख अर्थातच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे neelamgorhe यांच्या मागे ठामपणे उभे राहिले. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून हा फरक आपल्याला स्पष्टपणे दिसतोय. एकनाथ शिंदे यांना कल्पना आहे की आपल्याला माणसं टिकवायची आहेत, आपल्याला संघटना वाढवायची आहे, आपल्याला काही वडिलोपार्जित हा पक्ष मिळालेला नाहीये आणि त्यामुळे माणसं, कार्यकर्ता, नेते, पदाधिकारी हे टिकवणं याकडे एकनाथ शिंदे यांचं सर्वाधिक लक्ष आहे आणि ते योग्य पण आहे, ते अजिबात चुकीचं नाही. कारण कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते मंडळी जर असतील तर पक्ष संघटना वाढते आणि अशा नेत्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना त्यावेळेस आधार लागतो ज्या वेळेस चारीही बाजूने त्यांच्यावर टीका टिप्पणी होत असते. त्यावेळेस आपला नेता आपल्या पाठी ठामपणे उभा राहील अशी त्यांची अपेक्षा असते आणि हे एकनाथ शिंदे यांना परफेक्टली माहिती आहे आणि त्यामुळे चारी बाजूनी टीका होत असतानाही एकनाथ शिंदे हे neelamgorhe यांच्या मागे ठामपणे उभे राहिले. त्यांनी सांगितलं की आम्ही देना बँक आहोत, ते लेना बँक आहेत. neelamgorhe काहीही चुकीचं बोललेल्या नाहीत, ते योग्य तेच बोललेले आहेत. हे चार शब्द neelamgorhe आणि त्यांच्यासारख्या अनेक नेते आणि पदाधिकाऱ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी कामी येणार आहे आणि नेमकं एकनाथ शिंदे यांनी तेच केलेलं आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना वाऱ्यावर आम्ही सोडणार नाही हे प्रत्यक्ष कृतीतून दाखवून दिलेलं आहे. ही स्टाईल मित्रांनो स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची होती. त्यांचा शिवसैनिक किंवा नेत्याने जर काही केलं तर जाहीररित्या बाळासाहेब त्या शिवसैनिकाच्या, त्या नेत्याच्या मागे उभे राहायचे. मग खाजगीत मात्र त्यांना झाप झाप झापायचे, मी हे बघितलेलं आहे. पण जाहीररित्या मात्र कधीही स्वर्गीय बाळासाहेबांनी आपल्या शिवसैनिकाला, आपल्या नेत्याला खाली पडू दिलं नाही.
हे जे बाळासाहेबांचे गुण आहेत ते एकनाथ शिंदे यांनी परफेक्टली उचललेले आहेत. कारण मित्र पक्षाकडून होणारी टीका, विरोधी पक्षाकडून होणारी टीका आणि एकंदरीत जनतेचं मत याबाबत संभ्रम असतानाही एकनाथ शिंदे हे neelamgorhe यांच्या मागे ठामपणे उभे राहिले. अर्थात एकनाथ शिंदे ही तिथून आलेले आहेत, उद्धव ठाकरे यांच्या जवळचे होते, त्यामुळे उद्धव ठाकरे नेमकं काय करतात हे एकनाथ शिंदेनाही माहिती आहे. त्यामुळे तो कॉन्फिडन्स एकनाथ शिंदे यांना असेल आणि त्यामुळेच ते neelamgorhe यांच्या मागे उभे राहिले असतील. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की लिडिंग फ्रॉम दी फ्रन्ट असं म्हटलं जातं. एक नेता ज्या वेळेस पुढे येऊन उभा राहतो, छातीचा कोट करतो, त्यावेळेस तो नेता आपल्या कार्यकर्त्यांना भावत असतो, आवडत असतो. पण गर्दी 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 असं जे म्हणतात किंवा सूड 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 जे म्हणतात हे काही खरं नसतं. कारण ती मंडळी मात्र आपल्या माणसांना, आपल्या नेत्यांना आपल्यामध्ये सामावून घेऊ शकलेली नाहीयेत, त्यांना जोडून ठेवू शकलेली नाहीयेत, त्यांना पक्षातून बाहेर करते झालेले. इथे खरी गंमत आहे मित्रांनो, इथे खरी गंमत आहे. राहिला प्रश्न साहित्य संमेलनाच्या व्यासपीठाचा, तर मित्रांनो तुम्ही मुंबईत कधी आला असाल आणि लोकल प्रवास केला असाल तर लोकल मध्ये गर्दीच्या वेळेस एखादा व्यक्ती जर लोकल पकडायला गेला तर गर्दी असल्यामुळे त्याला लोकल पकडणं जमलं नाही की तो गर्दीला दोष देतो. पण त्यावेळेस तो हे विसरतो की तोही त्या गर्दीचा एक भाग आहे. त्याच्यामुळे अन्य कोणाला तरी गर्दी भासत असते, गर्दी होत असते आणि ते या साहित्यिकांनी लक्षात ठेवलं पाहिजे, साहित्यिकांनी लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे त्या व्यासपीठावरून neelamgorhe जर बोलले असतील तर मला तरी त्यात वावगं ठरत वाटत नाही, कारण त्याची पवित्रता साहित्यिकांनीच नष्ट करून टाकलेली आहे. त्या व्यासपीठावरून फक्त टीका टिप्पणी, राजकीय टीका टिप्पणी, अगदी सांस्कृतिक धार्मिक टीका टिप्पणी होत असते आणि ही टीका टिप्पणी केवळ एका धर्माला, केवळ एका पक्षाला, केवळ एका नेत्याला टार्गेट करून होत असते. त्यावेळेस यांची पवित्रता कुठे जाते? एकनाथ शिंदे ही तोच विचार करत असतील, फक्त ते बोलणार नाहीत, मात्र त्यांचा विचार तोच असेल आणि तो विचार कृतीतून त्यांनी दाखवून दिला ते जेव्हा neelamgorhe यांच्या मागे ठामपणे उभे राहिले. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.